मित्र आणि मैत्रिणींना माझा सप्रेम नमस्कार. मी या गावात खूप वर्षांनंतर आलेली आहे. तेव्हा हे मंदिर आहे ना मातीचं होतं पूर्ण, जसं मग खेड्यातले घरं असतात मातीचे तसं होतं. त्यावेळेची मी आलेली आहे. आता या मंदिराची ना खूप छान असं बांधकाम झालेलं दिसतंय, एकदम भारी. हे जिथल्या तिथेच आहे, पण आहे ना खूप छान बनवलेलं आहे. हे मंदिर आहे नागनाथ महाराजांचं. या मंदिराला नागनाथ महाराज असं नाव. खूप वर्षानंतर मी इथं आलेली आहे. आता आपण या बाबांचं दर्शन घेणार. यांच्या आशीर्वादाशिवाय कोणतंच काम होऊ शकत नाही, म्हणून पहिले तर देवाचं स्मरण करायचंच करायचं. श्री नागेश्वर महाराज की जय.
या गावात आहे ना माझ्या खूप आठवणी आहे लहानपणाच्या, सुखाच्या दुःखाच्या. आम्ही जेव्हा पण या गावात यायचो ना तेव्हा मातीचं असं, पण आम्ही भेटल्याशिवाय जायचो नाही. पण आता खूप वर्षानंतर मी इथं आलेली, तर मला वाटलं की जायचं बाबांचं दर्शन घ्यायचं. आता मला लहानपणाच्या खूप आठवणी येत आहे, त्याच्यावर ते मला बोलता येत नाही आहे. बोलता येत नाही आहे.
हे मंदिर आधी खूप पूर्वी मातीचं होतं, आता पक्कं झालेलं आहे. मी लहान होती ना तेव्हा यायची, तेव्हा हे मातीचं होतं. इथं हे फरची नव्हती, असं पहिले शेणाने सारवायचे, मातीच्या भिंती होत्या, यांचा ओटा पण मातीचाच होता. मी खूप वर्षापूर्वी आलेली होती. मी कमीत कमी 9-10 वर्षाची अशी, 7-8 वर्षाची. आम्ही नेहमी यायचो इथं. आमचं गाव आहे इथं, या गावाच्या पलीकडे आमचं गाव आहे. माझ्या मम्मीचं माझं माहेर आहे तावसे. तिथून आम्ही इथं लहानपणी यायचो, रेशन घ्यायला यायचो. तेव्हा आलो ना तर पहिले इथं यायचो, इथं दर्शन घेऊन, म्हणजे हे आमचं घर अंगण होतं. पण आता खूप वर्षानंतर मी इथं आली तर त्या पाहते तर या मंदिराची काया बदलली आहे. इथल्या लोकांनी ते मंदिर खूप छान बनवलं आहे, पक्कं बनवलं आहे. आणि इथली यात्रा कधी भरते ते पण मला आठवत नव्हतं लहान असताना. पण आता हे दादा आले, यांनी सांगितलं की नागदीपवाडीला इथं यात्रा असते. दोन शब्द बोलायचे होते. या मंदिरात आली तर मला माझ्या लहानपणीच्या आठवणी
जागरण होऊन गेलं. मला माझं मन भरून आलं या मंदिरात आल्यावर, कारण की आमचं लहानपण होतं ना, आमचं इथं रमलेलो, आम्ही खेळलेलो आहे. जेव्हा बी यायचो ना इथं यायचो ना, त्याच्यामुळे मी खूप वर्षांनी इथं आलेली आहे. तर मला इथं आल्यावर असं भरून आलं, मला असं वाटलं की माझ्या माहेरी आली आणि माझे आईवडील इथंच आहे. या आईवडिलांना भेटताना मला भरून आलं. तर त्याच्यापुढे आता मला काही बोलता येत नाही, शब्द सुचता नाही आहे.
पूर्वी हे मंदिर बी नव्हतं, हे केव्हा बांधलं ते मला आठवत नाही आहे. पण आता पाहिलं ना हे मंदिर आहे, तिकडे दत्ताचं मंदिर आहे, हे दत्ताचं मंदिर आहे. आधी नव्हते, पण आता हे केव्हा बांधले गेले ते मला पण माहिती नाही.